आंतरराष्ट्रीय पातळीवर होत असलेल्या विविध घडामोडींचा परिणाम शेअर बाजारावर होतो. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून शेअर बाजार मोठ्या प्रमाणात हेलकावे खात असल्याचं चित्र आहे. बुधवारी बाजारात तेजी असल्यानं समाधानाचं वातावरण होतं. मात्र आज सकाळी सेन्सेक्सची घसरणीसह सुरुवात झाली आणि पाचशे त्र्याण्णव अंकांची घसरण होऊन बाजार चौऱ्याऐंशी हजार चारशे सहा अंकांवर बंद झाला. तर निफ्टीनंही एकशे शहात्तर अंकांची घसरण नोंदवली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांच्या भेटीनंतर ट्रम्प यांनी चीनवरील आयात शुल्क सत्तावन्न टक्क्यांवरून सत्तेचाळीस टक्के केलं. तसंच जिनपिंग यांच्याशी सकारात्मक चर्चा झाल्याचं समजल्यानं भारतासह आशियाई बाजारात घसरण झाली. दुसरीकडे या महिन्यात सेन्सेक्स आणि निफ्टी दोन्ही निर्देशांकांमध्ये पाच टक्क्यांपेक्षा जास्त वाढ झाली होती. त्यामुळे गुंतवणूकदारांनी आज काही प्रमाणात शेअर विक्री करून नफा वसूल केला. या पार्श्वभूमीवर बुधवारी तेजीत असलेला शेअर बाजार आज घसरला. सकाळी सेन्सेक्स दोनशे सत्तेचाळीस अंकांच्या घसरणीसह तर निफ्टी सत्तर अंकांच्या घसरणीसह उघडला. दिवसभर शेअर बाजार लाल रंगातच व्यवहार करत होता. शेवटी पाचशे त्र्याण्णव अंकांची घसरण होऊन सेन्सेक्स चौऱ्याऐंशी हजार चारशे चार अंकांवर बंद झाला, तर निफ्टी एकशे शहात्तर अंकांच्या घसरणीसह पंचवीस हजार आठशे सत्त्याऐंशी अंकांवर बंद झाला. आजच्या दिवशी बाजारात बहुतेक क्षेत्रीय निर्देशांक खाली गेले, ज्यासाठी धातू, I T, fast moving consumer goods आणि फार्मा शेअर्स प्रमुख कारण ठरले. तरीही पी एस यू बँकांनी सकारात्मक प्रदर्शन करत बाजाराला थोडासा आधार दिला. यात कॅनरा बँक या पी एस यू बँक शेअरमध्ये चार टक्क्यांनी वाढ झाली. आजच्या सत्रात बहुतेक शेअर्समध्ये घसरण झाली. यात सेन्सेक्समधील मुख्यतः Bharti Airtel, Sun Pharma, Hindustan Unilever, Bajaj Finserv, Power Grid, Bajaj Finance यांचा समावेश आहे. Grindwell Norton, भेल, Vaibhav Global Limited, Five Star Business Limited, L and T, भेल, Adani Ports, UltraTech Cement, Maruti आणि टायटन हे शेअर्स हिरव्या रंगात बंद झाले.